अक्काबाई इकडं बसलेले आहेत, कुंभार मॅडम पाहुणे येणार आहेत. आमची मंदाई बघा कशी पाय पसरून बसले. आता तर पलीकडे गेल्यात बसायला.
ऊन पडलं होतं आणि बुरबुर येत होती.
हा,
झाडाखाली सावली लागत.
काय झालं होतं?
ऊन पडलं आणि बुरबुर येत होती, म्हणलं येतो काय की.
नाही आला पाऊस पण.
आणि जरा धुणं सुकलं म्हणजे मग काय वाटत नाही.
हा ना.
ओलं राहिलं की मग आंबट वास येतो.
हा ना. कुमार मॅडम, काय म्हणते लुशी तुम्हाला?
हा. पण काय नाही म्हणत.
तुला ढकलून द्यायले.
ढकलून देते तिथं.
हा, ते बघ तुला ढकलून देते.
काळं कुत्रं आलं की लय
तुला उठ म्हणते, उठ म्हणते, उठ तिथलं, उठ उठ, हा, उठ उठ तिथलं, उठ तिच्या जवळच.
उठ म्हणते.
इकडे बसा अंधारे.
कुंभारला ढकलून देते लुशीला. आगाव आहे खरं तर.
मग असं.
का ग लुसू? हा, जेवायला देती कुंभार, पाणी देती कुंभार. बस वरी जाऊन खुर्चीवर तुझ्या. मग
माझ्या मावशी चांगली झाडाखाली बसती व्यवस्थित.
मंदा मावशी होय.
हा.
बसू दे तिला, हेच पाहिजे तिला, हे झाड ही इकडचं बाहेरचं पाहिजे तिला. घरात म्हणलं ना तिला नको वाटतं. इकडं इकडं बिल्डिंग मध्ये ती मला माझा जीव गुतमडतो बाबा, गुतमडतो. आणि बाकीचे म्हणतात खाली उतरायचं नाही आम्हाला. वार छान सुटले आज, हवा मस्त सुटले मंदाई.
हा, मस्त.
हम्म? नाश्ता वगैरे झाला ना पोटभर?
हा.
गोळ्या नाही खाल्ल्या, गोळ्या पण खायच्यात.
खायचे.
मग आज काय बाबा तुम्हाला पाहुणे येणार भेटायला, मस्तपैकी खायला काहीतरी करणार आहेत.
हो.
होय, चुलीवर करणार आहेत म्हण खायला काय तर
करू ना.
करू. मेहंदी लिवली का परत तू? बघू हाताला.
नाही, त्या दिवशीच होती, आता निघाली.
ही लय रंगती म्हणून
हा ना, त्या दिवशीच आहे. हा,
कुंभार मावशीची मेहंदी लय रंगती म्हणलं, आमचीच का रंगत नाही काय माहिती.
आता काय माहितीये बाई, काय करावं. आकाबाईचा नवराच प्रेम करत नव्हता आकाबाईवर, तर काय मेहंदी रंगायची होय आका? हा, चंद्रकोर लावलाय बाई, छान लावलंय आका.
हा, ती कोण घेतली, साईला कोण घेतली, माझ्याकडं नाही तसली.
हा हा का?
मोठे आहे तर लय, पण लय मोठे आहे त्याच्या.
हा, राहू दे.
ती मध्ये आलेले आपलं कवाड नसलं की मग ती लावते.
हा, लावत जा. छान मस्त. तर ही आमचं झाड आहे आणि ह्या झाडाच्या खालीच आमचे सगळे ही आजी लोक इथंच हिंडालेले असतात. आमची मंदाई तर तिथं आहे. आणि आता ह्या गवतावर जरा फवारलेलं आहे. गवताचे सगळे शेंडे शेंडे जळून गेलेत काल फवारले तर. आणि पाऊस पण आला नाही.
तरी ऊन कडक नाही, ऊन कडक असल्यावर पण लय
आणि चूल आज बंदच आहे. तर चुलीसाठी एक येणार आहेत पाहुणे आणि ते चुलीवर काहीतरी आजी लोकांना खायला करणार आहेत. तर काय करणार आहेत तो बेत वेगळाच आहे. रोहित दादा आला कॉफी घेऊन इथून जवळूनच.
आता मस्त फुलं झाले ते, आता
लिंबाचं झाड उगवलं पुढं.
आ,
पाणी हे टाकले चांगले होते.
लिंबाचं झाड उगवलं ना.
कुठं उगवले?
सगळे.
हा ना,
त्या बांधून टाकलं ते वाकडं झालं.
पण ते कलाडले ना कुंभार.
वेल्लं होतं ना.
अरे देवा, कुंभार म्हणते इथं झाड होतं आणि ती कोणी बांधलं?
पाच फांद्यात ना. आकाने बांधून टाकलं. हा, आकाने.
अजून असं असं करायला पाहिजे कुंभार.
हा.
तर ह्या झाडाच्या ठिकाणी हे झाड आले बघा. इथलं झाड पडलं होतं वारं वावदानामध्ये.
मोठं राहिलं पातळ काढत ना, त्याच्यामध्ये गेलं.
मोठं लाकूड आणून आपण त्याच ठिकाणी असं लावू. इथे पहिलं झाड होतं त्याच बुडाला, तिथंच त्या फांदी एक फुटलेली आहे.
हा.
मग इथं लावू आपण.
ठीक आहे.
ह्याला फांदीला असं टेका देऊ लाकडाचा, म्हणजे येईल.
हा, त्याच लाकडाचं
त्याला काळकाचं लाकूड पाहिजे,
आ
टेका द्यायला पाहिजे.
काळकाचं लाकूड पाहिजे म्हणजे मग त्या लाकडाला बांधलं म्हणजे वाकडं होत नाही वारे.
साध्या पण लाकडाला आका बांधलं तर काय नाही होत. लाकूड असं खाली खंदून घालायचं आणि मग बांधायचं.
मग काय तर जरा ऊन पडलं म्हणजे बांधला सुतुळी लागते त्याला.
बांधू सुतळीनं बांधू. हा
मी देऊ का लाकूड आणून बांधायचं?
आणायचं कुठून तरी हुडकून. आता कुठून आणायचं म्हणते ते.
तिनं काय म्हणली माहित आहे का आका?
त्या का तिथे लाकूड नाही का आपल्याला?
तिनं म्हणली देऊ का आणून, देऊ का म्हणली तिनं आणून.
त्या का तिथे लाकूड येत ना, ते लाकूड लावायचं का?
मग कळत नाही मनाने तेवढं करायचं.
अरे बोलली बघा अक्का आमची बोलली. ऐकू येत नाही तू काय जरी बोललीस तर कुंभारला चांगलं आहे उलट ऐकू नाही येणं.
बसा. तासभर ऊन पडलं म्हणजे.
ही मोती आहे, खुर्चीवर बसलाय मोत्या. वरीच बस, वरीच, उठायचं नाही अजिबात. आहा आहा आहा, अजिबात यायचं नाही माझ्याकडे, कसलंच यायचं नाही माझ्याकडे. बोललं की झालं, अजिबात उतरायचं नाही खाली. चला पाहुणे येणार आहेत, पाहुण्यांचं आज आगमन आहे आपल्याकडं आणि खूप छान वाटतं आम्हाला पाहुणे भेटायला आले. कसं वाटतं आका?
छान वाटतंय.
हा
मग काय घरच्याची काळजी नाही, घरची नाही तेवढी काळजी करीत तर बाहेरली लोक काळजी करतात. ते बाहेरली तर हीच असते ते माया करणारे. आणि घरची आहे ती कणाकण कणाकण कणकधी यायला नाही तर नाही ऐकू यायला.
जाऊ दे, काय होतं आका,
वाईट वाटतंय अहो आई, काय करावं.
पण किती लोक प्रेम करतात तुमच्यावर, होय?
मग काय
किती येतात भारी भेटायला लोक तुम्हाला, किती प्रेम करतात, किती खायला घेऊन येतात. आता रडू नको बर तू. हा नाही, सगळे तुमचेच लोक आहेत ती पाहुणे म्हणजे तुम्हाला भेटायला येणार, तुमचं गणगोत आहे ते. हा कशाला रडायचं? हा
आई बापू गेला त्याच्या माघारी सगळं गेलं, आई काय करायला लागलंय.
नाही ग, असं काही नसतं आका, प्रत्येकाचं जाणं येणं आहे. आपल्याला बी एक दिवस जायचं त्यांच्यापाशी. हा
जायचं पण ते काय येऊ येतोय की काय करावं.
रडू नको बर.
त्यांच्या आधी मला आलं असतं तर बरं झालं असतं बाई.
असं कसं म्हणावं, त्यांच्या आधी कसं आपण जावं? आई वडिलांच्या आधी आपण नाही जावं. आई वडिलांना मग खूप मोठं दुःख असतं, कळलं का? आई वडील सगळं सहन करतील पण ह्या जगातून गेलेलं लेकरू सहन करू शकत नाहीत ग. मग काय बघ ना गेली आहेस का आपल्या इथं कशा आजी लोकांच्या हाल आहेत. आता तुला एक एक पोरगी होती वारली म्हणून तुला काय वाटत नाही. हं?
ते हिरीवरलं काम केलं त्याच्यामुळे झालं. हिरीत 7 11 असतं ते वाटतं मोसम असतं वाटतं, त्याच्यामुळे झालं धोका, काय करावं.
हा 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 जाऊ दे. आपल्याला बघ, तुम्ही लय नशीबवान आहे माहितीये का अक्का, किती लोक प्रेम करतात, हाताने करून खाऊ घालतात तुम्हाला. तुम्हाला किती अक्का कुंभार सगळ्याला किती प्रेम करतात आल्यावर, हाय का नाही? किती माया करतात.
हा लय मग.
मस्त झालती बाई कांद्याची भाजी, ही चांगली झालती मस्त.
त्या ताईंनी पण, आता पण ताई येणार आहे एक मस्त तुमच्या आवडीचं करणार आहे ते, तर पोट भरून खावा. हा आता घरच्यांसाठी मी ते कमी पूर्ण नाही ना करू शकत अक्का. हम्म मी सगळं देऊ शकते पण बाकीचं नाही ना देऊ शकत अक्का. काय करू, ते पण दिलं असतं मला, देता आलं असतं तर. हा
आई बापू गेलं त्याच्या माघारी सगळं गेलं म्हणलं पहिल्यासारख्या मयाच नाही त्या लोकावाला आता.
नाही ग अक्का, आता ते वेगळं निघालं, जगात सगळं वेगळं आहे ग माझी आहे.
हं? इथं काय दुःख आहे का तुला? हं? काय दुःख आहे इथं तुला? सगळं आहे ना तुला? बहिणी म्हणून हेच आहे त्या सगळ्या बहिणी, माय बाप हेच गणगोत म्हणायचं आपलं. हा.
मग काय तर.
रडू नको, गबस गबस. आता पाहुणे येणार आहेत आपल्याकडं, हा? रडू नये. पाहुणे म्हणताल आकाल.
वाईट वाटतंय आई.
मला माहिती आहे अक्का, सगळ्यालाच वाईट वाटतं ग माय. तू एकटी आहेस का सांग बरं? 16-17 जणी हा, त्यांना पण सगळं तुझ्यासारखं दुःख आहे का नाही सांग बरं? हं? पाहुणे आल्यावर म्हणते याला आकाचं तोंड का बारीक झाले, आकाला काय झाले? मग सगळे किती माया करतात पाहुणे येणारे. हा, मग चल तोंड देऊन ये जा, जा वरी जाऊन, जा जा वरी जा, तोंड देऊ चांगलं, चूळभर हातपाय तोंड देऊ, जा वरी. हा, जा हळूहळू जा.
जगात मायात नाही राहिले बाय पहिल्यासारख्या. पहिले काय बाया, लेकराला एवढा एवढा काला करून दिला तर सगळा स्वयंपाक पाणी होईस तर रानात जाऊस तर तेवढं खाल्लं आणि पाणी पिलं की गर्दीश लेकरू झोपायचं. आणि आता बाया दणका देऊ देऊ खाया घालते तरी त्यांना नको वाटतंय. हाय का नाही तसं?
हाय हाय.
सारं उलटच.
हा, टीव्ही बघितलं की आमच्या आका टीव्ही मध्ये लेकरावाचं बघितले, सगळं बघते आहे.
मग मग काय,
काय नाही, आता जगात वेगळं आहे. आता तुझं गेलं जग माग, आता ही पुढचं आहे सगळं.
मग काय तर. आई बापाच्या माघारी कोण नसतंय, कुणाचं मायात नाही त्या पहिल्यासारखं राहिले.
जाऊ जा जाऊ जा. हाय की आपल्याला भेटतं इथं सगळं. आपल्या ह्या वयात चला आपण काहीतरी पुण्य केला म्हणायचं. हा, जा तोंड हातपाय देऊ जा. हा, नमस्कार. तर आज आमच्याकडे हे पाहुणे येतं आणि जेवण वगैरे बनवतायत. पहिलं पण एक बार केलं. नमस्कार दादा, कसे आहे तुम्ही?
हा. ठीक आहे.
ठीक आहे.
हो हो.
आज काय मग मस्त बेत आहे म्हणा की सगळ्यांना, आजी लोकांना.
हा.
हा, बसा बसा बसा.
वरती जायला कुठे आहे रस्ता?
ते बघा तिकडे, चला मी दाखवते. तर आजचे पाहुणे आहेत आपले, सोनलचे आई वडील आहेत, ती बहीण आहे आणि हे बघा इथून दादा. हा जा, आजी लोकांसोबत गप्पा मारा. आभाळ पण आलेला आहे. हे सोनलचे आजोबा आहेत. काय खाताय?
<laughs> ते दम लागतोय ना ती गोळी खायला.
काय खाताय? दम लागते गोळी खायची. बरी आहे का तब्येत? व्यवस्थित छान बरे आहे का तुम्ही?
हा, ऐका येत नाही अजिबात काय.
बर बर. तर वयामानाला ते होणारच. हा, व्यवस्थित आहे. बर, खावा खावा, गोळी खावा. तर तिकडं काही बच्चू पार्टी आहे, रिक्षामध्ये बसलेली आहे. आजीनी पेटवलेल्या आहेत चुली. कुठं पेटवल्या चला दाखवा मला. म्हणे मी स्वयंपाक करते ह्या सगळ्या इथल्या आजी लोकांना. मग सासा सुना दोघी मिळून करणार आहेत स्वयंपाक. चुली पेटवल्यात, मस्तपैकी ठेवलेली आहे भाजी. काय बरे आहे का तुम्ही?
हा हा, बरं आहे.
तब्येत काय म्हणते?
चांगली आहे.
चांगली आहे.
हा.
तुम्ही लय उशिरा आला पण आज आमच्याकडं. किती दिवस झाला आता?
हा.
वर्ष दीड वर्ष झालं की.
मग काय.
कुठं गावाकडंच आहे का?
गावालाच आहे.
गावालाच आहे ना.
गावाला.
काय म्हणतात मालक?
काय म्हणतात, ऐकू येत नाही. खुलली बोलायचं.
ऐकू येत नाही. हां हां, नाही नाही, म्हणजे मागं पण खूप छान स्वयंपाक करून हाताने स्वतःच्या सगळं जीव घातलं होतं आजीने. आता पण पदर वगैरे खवलेला आहे. मस्त स्वयंपाक करणार आहे तुम्ही.
हा हा
काय काय नाही बाबा, आजीच्या हातचं खाणार आहे मी आज.
हा.
हा, <laughs> तर आज दिवसभर बघा ही पाहुणे आहेत आमच्याकडे. आबाळ पण आहे थोडंसं, पण नाही यायचा आजी पाऊस.
नाही यायचं.
नाही यायचा का येईल?
नाही. नाही येणार, खालती जाईन पाऊस ती.
हे बघा, जुन्या लोकांचे असे अनुभव असतात की खालती जाणार वरती जाणार. आम्हाला आम्हाला असं वाटतं आबाळ आला की येणार पाऊस.
नाही नाही, ते खालती पळते ना बा.
कुंभार मॅडम आले बघा, कुंभार मॅडम. आजी आल्या तर आजीला नमस्कार केला का? ओळखलं का?
नमस्कार.
नमस्कार. बरं आहे ना?
ओळखलं का आजीला?
हा, बरं.
हा.
आता मागली.
भाकरी भाजी.
हा, करायला व्यवस्थित.
कुंभार, कुंभार मॅडम फार बिझी आहे तुम्ही,
काय म्हणतात ताई बघ,
हा.
फार बिझी आहात. कशा आहात?
बरे.
केव्हाची आले मी, खाली नाही आला अजून, काही नाही.
होय. आणि खाली मी येतच
चुली पेटल्या, स्वयंपाकाला सुरुवात झाली, तरी तुमचा पत्ता नाही.
नाही, मी येणारच.
बरे आहात ना?
मदत हा.
मदतीला येणार म्हणते ती.
हो ना.
हा.
काय चुली पेटवलं आ?
चांगली तब्येत दिसत तब्येत चांगली
आपण मिळून करूया.
हा.
दिसत.
<laughs> चांगले तब्येत तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते चांगलेच आहेत सगळे.
काय ताईला म्हटलं मी माती लावते बघू, ताई म्हटलं नको लाव, मी लावते माती मग.
नाही ताईंनी लावली की मग.
हा.
तर आमचा दिवसभराचं हे आज स्वयंपाक पाणी पाहुणे वगैरे छान मस्त. आम्हाला छान वाटतं भेटायला आल्यावर, हाय का नाही कुंभार ग?
हा, चांगलं वाटतं, आनंद वाटतो.
इकडं टाकलेली आहे भाजी शिजायला आणि मस्त शिजते.
भाजीचं
सगळं चुलीवर शिजवतोय आम्ही. आणि इकडं काय आहे ह्या पातेल्यामध्ये? आजीबाई जाळ घालत बसल्यात.
तांदूळ.
सगळा खडा मसाला टाकला ह्याच्यामध्ये.
हो हो, सगळा खडा मसाला, पुदिना.
पुदिना पण टाकलाय का? अरे बापरे, पाऊस आला आता, आपला स्वयंपाक काही खरं नाही.
नाही होई.
हा,
काय नाही.
आणि याच्यामध्ये काय आहे?
तांदूळ.
त्याच्यामध्ये तांदूळ आहे, भिजत घातलाय.
तांदूळ भिजत घातलाय ना. तर आजची आमची ही स्वयंपाक करून आम्हाला घालणारी किचन किंग म्हणू. <laughs> हा,
नाही नाही, सगळे सोबत आहेत.
सगळे सोबत आहेत, पण सगळी तयारी सोनलनं करून दिली आहे. सोनल साईड बाय साईड आहे.
हो.
रोहित दादा आणि सोनल साईडला असतात, बरोबर आहे का नाही?
सगळं प्रिपरेशन त्यांचं आहे.
हा,
सगळ्यांनी मिळून केली. बरी आहे का?
नाही, सगळ्यांनी मिळून केली. झाला आता स्वयंपाक आणि आम्ही चाललोय वरती जेवण वाढायला. बघा आजी लगेच पदर घेणार. <laughs> तर खूप छान वास येतोय आजी बाहेर. तर आम्ही सगळे चाललोय आता वरती आजी लोकांना जेवण वाढायला. जेवणाची झाली का माझी तयारी सगळी?
हो झाली, चला जेवायला.
आजकाल मला खूप आयतं जेवण भेटतं आणि दादांनी मागं पण पातीलं घेतलेलं आहे. वरती न्यायचं दादा, वरती, इकडून इकडून. सॉरी, नाही काय नाही हरकत. चला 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 चला. तर मी बाहेर गेले थोडंसं काम आले म्हणून, पण सगळा स्वयंपाक करून ठेवला आणि मस्त वास उठलेला आहे सगळीकडं.
हे बघा, सगळी टीमच आहे इकडं जीव वाढायला. आणि आज पूर्ण फॅमिली आलेली आहे दादांची. आणि म्हणजे काय सांगावं, त्यांचं ते वेगळंच असतं सेवा करण्याचं, की मी इकडं बाजूला बसलेले असते आणि ते स्वतः सगळे करतात. तर इकडून काही लोक जीव वाढतायत आणि मी बाजूला थांबलेली आहे.